नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत मटकीची मिसळ बनवणार आहोत. इथे मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतले. इथे पाणी गरम करायला ठेवले. आता आपण मटकी टाकूया त्यामध्ये. त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकणार आहे, पाव चमचा हळद टाकणार आहे. हे मटकी आपण शिजवून घेऊया. 1 चमचा जिरे घेतले, 1 चमचा धने घेतले. हे भाजून घेऊया. आता हे थोडं भाजून झालं की त्यामध्ये मी अर्धा चमचा मिरी घेतले, 5-6 लवंगा घेतल्यात, अर्धा इंच दालचिनीचे तुकडे घेतले, 2 हिरवी वेलची घेतली, 1 काळी वेलची घेतली. आता हे भाजून घेऊया. 1 चमचा सफेद तीळ घेतले, 1 चमचा खसखस घेतली. आता हे दोन्ही पण आपण त्यात मिक्स करून भाजून या. आता हे सर्व भाजून झाले. आता हे आपण काढून घेऊया. आता मी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय. खोबरं भाजलं काढूया आपण. त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेणार आहे. इथे 2 उभे चिरलेले कांदा घेऊया. आता चांगलं भाजून घेऊया. कांदा चांगला भाजलाय, आपण काढूया. आता मटकी शिजले. आता आपण हे पाणी गाळून घेऊया. आता ही मटकी गाळलेली बाजूला काढून ठेवूया. आपण सुके मसाले भाजून घेतलेले ते बारीक करून घेऊया पहिल्यांदा. आता हे आपले सुके मसाले वाटून घेतलेत. आता त्यामध्ये आलं टाकूया, तर लसूण 10-12 पाकळ्या, भाजलेला कांदा, सुकं खोबरं भाजलेलं, थोडी कोथिंबीर. आता हे मिक्सरमधून वाटून घेऊया. इथे मसाला चांगला बारीक वाटून झालाय. मी 3 चमचे तेल घेते. आता तेल चांगलं गरम झालंय. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेणार आहे.
थोडा भाजला की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. आता त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेला टाकूया. आता हे चांगलं परतून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला परतून झाला, त्यामध्ये मी 2-3 चमचे कांदा लसूण मसाला मिसळणार आहे. आता मसाला चांगला परतून झाला की आपण वाटण केलेलं ते टाकूया. आता मसाला चांगला परतला. आता ह्यामध्ये आपण मटकी शिजवलेलं आपण पाणी काढून ठेवलं होतं ना, ते ओतूया यामध्ये. यामध्ये थोडं आपण मीठ टाकणार आहोत. मटकीमध्ये आपण मीठ शिजवताना टाकलं होतं, त्यामुळे आता मी कमी टाकले. आता शिजवून घेतलेली मटकी आपण त्यामध्ये मिक्स करूया आणि याला चांगली उकळी येऊन देऊया. चांगली उकळी आले, आता आपण गॅस बंद करूया.